जय महाराष्ट्र मंडळी, आजचे आम्ही जे पाच व्यवसाय सांगणार आहोत ते तुम्ही तुमच्या गावातून सुरू करू शकता आणि तुम्ही घरी बसल्या रोजगार मिळेल. हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण यात व्यवसाय सुरू करण्यासाठी गुंतवणूक किती येईल, जागा किती लागेल, नफा प्रॉफिट किती होईल हे सांगितले आहे. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व काही अडचण असेल तर कमेंट करा, आपण सगळ्यांना रिप्लाय मदत करतो. एक, पशुखाद्य व्यवसाय. हा व्यवसाय तुम्ही तुमच्या घरातून पण सुरू करू शकता. गावात जनावरं खूप असल्याने यातून तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. या व्यवसायासाठी गुंतवणूक तीस ते चाळीस हजार लागेल व यासाठी जागा पण कमीच लागेल. या व्यवसायामधून नफा पाहिलं तर तुम्ही तीस हजार गुंतवणूक केली तर त्यापासून खर्च जाऊन तुम्ही वीस ते पंचवीस हजार कमवू शकता. दोन, कपड्यांचा व्यवसाय. कपडे घेण्यासाठी लोकांना गावातून शहरात जावे लागते, तर हा व्यवसाय तुम्ही तुमच्या गावात सुरू केला तर तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. हा व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्हाला पन्नास ते साठ हजार गुंतवणूक येईल व या गुंतवणुकीमध्ये तुम्हाला कपडे शिवायची मशीन व रेडीमेड कपडे विकत घ्यावे लागतील व तुम्ही मशीनवर कपडे शिवूनसुद्धा पैसे कमवू शकता. यासाठी जागा जास्त लागणार नाही. यातून नफा पाहिलं तर या व्यवसायामध्ये चाळीस ते पन्नास टक्के नफा तुम्हाला मिळेल. तीन, हॉटेल व्यवसाय व घरपोच सेवा. लोकांना काय खायचं असतं असेल म्हणजेच भेळ, वडापाव, तर ते बाहेर जातात. तेच तुम्ही तुमच्या गावात हॉटेल टाकले तर चांगले पैसे कमवू शकता. हा व्यवसाय घरातून चालू होऊ शकतो. यासाठी गुंतवणूक एक ते दोन हजार इतकी लागेल. पहिल्यांदा कमी गुंतवणूक करा व नफा झाल्यास सा गुंतवणूक ही यासाठी जागा पण खूप कमी लागेल. यातून नफा तुम्ही किती विकता यावर असेल. चार, आर ओ वॉटर प्लॅन. यात पाणी फिल्टर करून द्यायचे असते. तुम्ही पाणी विकून पैसे कमवू शकता. वीस लिटरची बॉटल पाण्याची द्यायची, तुम्ही दहा रुपये घेऊ शकता. यासाठी गुंतवणूक चाळीस ते पन्नास हजार मशीनसाठी लागेल व जागा पण कमीच लागेल व नफा हा तुमच्या विकण्यावर राहील, तुम्ही किती विकता त्याच्यावर. पाच, कुक्कुटपालन व्यवसाय. हा व्यवसाय तुम्ही गावातून सुरू करू शकता. यासाठी गुंतवणूक तीन ते चार हजार लागेल दोनशे कोंबड्यांसाठी. जागा याला थोडी जास्त लागेल, घरासमोर असली तरी चालेल. नफा तुम्हाला दिवसाला चाळीस ते पन्नास अंडी मिळाली तरी ते विकून तुम्ही दिवसाला चारशे ते पाचशे रुपये कमवू शकता. तुम्हाला यामधला कोणता व्यवसाय आवडला हे कमेंट करून सांगा व व्यवसायाची माहिती हवी असेल तर कमेंट करा. धन्यवाद.